खेळाडू कोणत्याही संकटात डगमगत नाही, कारण धैर्याने परिस्थितीला सामोरे जाण्याची जडणघडण खेळामुळे होते. त्यामुळे कला, क्रीडा, नोकरी व व्यवसाय अशा सर्व क्षेत्रात खेळाडू यशस्वी होतात, असे प्रतिपादन दांडेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांनी केले. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त 15 जानेवारीला पालघरमध्ये राज्य क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर किरण सावे यांच्या हस्ते झाले. खाशाबा जाधव हे क्रीडा क्षेत्रातील ऊर्जा असून त्या ऊर्जेचे रूपांतर पदकांमध्ये करत खेळाडूंनी ऑलिम्पिक व आंतरराष्ट्रीय स्तर गाठावा असे आवाहन त्यांनी केले. या निमित्ताने चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले असून दांडेकर महाविद्यालय व जिल्हा क्रीडा संकुल येथे या निमित्ताने चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले असून दांडेकर महाविद्यालय व जिल्हा क्रीडा संकुल येथे सॉफ्टबॉल, कबड्डी, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच पालघर जिल्ह्यातील राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पंच व क्रीडा मार्गदर्शकांचा सत्कार करण्यात आला. पालघर जिल्ह्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांनी 15 जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करावा, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास घोनमाने यांनी केले. कार्यक्रमास उपप्राचार्य डॉक्टर महेश देशमुख, क्रीडा संचालक संतोष चुरी, प्रीतम घरत, दिगंबर कदम, शुभांगी पाटील, प्रितेश पाटील, राकेश ठाकरे, उज्ज्वला लांडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.